सर्वांना मी आज बनवणार आहे होळीच्या सणानिमित्त आमटी आणि पुरणपोळी. त्यासाठी आमटीसाठी मी इकडे एक कांदा बारीक असा कापून तो तव्यावर भाजून घेतलेला आहे. तसेच खोबरेही बारीक कापून तव्यावर भाजून घेतलेले आहे. धनेही तव्यावर भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. पहा, पहिले खोबरे आणि कांदा टाकून घेणार आहे. त्यानंतर लसण लसण पाकळ्या आणि अद्रकीचा थोडासा तुकडा, धने आणि फुटाणे हे असं सर्व टाकून घेऊन शेवटी कोथिंबीर टाकल्यावर हे अशा प्रकारे बारीक करून घेत आहे. आता हे थोडं ओबडधोबड बारीक झाल्यानंतर पहा, अशा प्रकारे बारीक झाल्यानंतर यामध्ये आता थोडंसं पाणी आणि मीठ टाकून घेऊन हे चांगलं असं बारीक करून घेऊया. अगोदर जर मिक्सरमध्ये पाणी टाकलं तर व्यवस्थित अशी पेस्ट होत नाही, त्यामुळे अशा प्रकारे थोडंसं अगोदर बिना पाण्याचं ओबडधोबड बारीक करून घ्या. नंतर यामध्ये मीठ टाकून पाणी टाकून नंतर आता याची चांगली अशी बारीक अशी पेस्ट करून घ्या. पहा, अशा प्रकारे बारीक पेस्ट होते. आता फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवून घेऊया. आता तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्त्याचे पानं हे टाकून घेऊया. आता हे चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये बारीक करून घेतलेली पेस्ट टाकून घेऊया. पहा, किती छान असा आमटीला चटका बसलेला आहे. अशा प्रकारे तडका बसल्यानंतर आमटी खूप टेस्टी होते. त्यामुळे आमटी करत असताना चांगले तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून पेस्ट अशी टाकून घ्या. आता यामध्ये काळा मसाला दोन चमचे मी टाकणार आहे आणि एक मोठा चमचा भरून यामध्ये कांदा लसूण मसाला हा मी टाकलेला आहे. यामुळे आमटीला छान अशी टेस्ट येते. छान असं परतून घ्या. आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये हळद टाकून घ्या आणि थोडंसं मीठ टाका, कारण की अगोदर मिक्सरमध्ये पेस्ट बारीक करताना आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आता लक्षात ठेवून थोडंसंच मीठ टाकून घ्या. आता झाकून ठेवून याला दोन मिनटं वर अशा प्रकारे तर्री येऊन येऊपर्यंत झाकून ठेवून परतून घ्या. पहा, किती छान अशी मस्त मसाला हा परतला गेलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्या.
गरम पाणी टाकून पाहिजे तेवढी आमटी आपण घट्ट किंवा पातळ ठेवू शकतो. अशा प्रकारे तयार आहे आपली झणझणीत अशी आमटी. आता हे सर्व झाल्यानंतर यामध्ये पुरणामधलं पाणी, उरलेलं आपण गाळून घेतलेलं पाणी हे मी शेवटी टाकलेलं आहे. त्यामुळे ह्या पाण्यामुळे आमटीला छान अशी टेस्ट येते आणि आमटी घट्टही बनते. आता याला छान अशी एक उकळी काढून घेऊया. उकळी काढून घेण्यासाठी ठेवल्यानंतर ह्याला पूर्ण असे झाकण बंद नाही करायचे, अर्धेच झाकण बंद करून ठेवायचे, जेणेकरून त्याची वाफ ही पाण्या आपल्या आमटीमध्ये पडू नये. आता वाफ काढून घेतल्यानंतर पहा, मी शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली चमचमीत झणझणीत अशी कटाची आमटी. आता पुरणपोळी करण्यासाठी इकडे मी कणिक मळून घेतलेले आहे. अशा प्रकारे कणकीचा मीडियम साईजचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता तो अशा प्रकारे गोल आकार देऊन त्यामध्ये पुरण टाकून अशा प्रकारे बंद करून घेत आहे. आता या हा गोळा पिठामध्ये चांगल्या प्रकारे बुडवून त्यामध्ये अशा प्रकारे याची पुरणाची पोळी आपण लाटून घेऊया. पुरणाची पोळी बनवताना एकदम हलक्या हाताने ही पुरणाची पोळी लाटून घ्यायची, जेणेकरून आपली पुरणाची पोळी फुटू नये. आता थोडंसं प पर पलटून मी त्यावर पीठ टाकून घेत आहे, जेणेकरून पुरणाची पोळी ही आपली पोळपाटाला चिकटू नये. आता तवा गरम झाल्यानंतर मी पुरणाची पोळी तव्यावर टाकली आहे. हा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. मागच्या साईडनी पलटून घेतल्यानंतर तूप लावून घेऊन दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी भाजून घ्या. उलाटण्याच्या सहाय्याने पोळीचे काठ दाबून व्यवस्थित अशी पुरणाची पोळी भाजून घ्या. याच प्रकारे दुसरी पोळी मी भाजून घेत आहे.
अशा प्रकारे तयार आहे पुरणाची पोळी आणि कटाची आमटी, सोबत पापड, तळलेला पापड. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ लाईक शेअर केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.